सौ नंदाताई खोत यांनी अर्जुनवाड ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचा राजीनामा दिल्यानंतर सरपंचपद रिक्त असल्याने गुरुवार दिनांक 13 रोजी सरपंचपदाची निवडणूक जाहीर झाली. सरपंचपदासाठी दुपारपर्यंत सौ संगीता विजय चौगले यांचा एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांची 2 वाजता अर्जुनवाड ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. सौ संगीता चौगले यांनी सरपंच झाल्यानंतर अर्जुनवाडच्या विकासाला चालना देण्याबरोबर सर्वांना सोबत घेऊन जाण्याची भूमिका घेतली. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर सौ संगीता चौगले या सरपंच झाल्या असल्यामुळे सर्वांच्यात उत्सुकता आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध राहून गावासाठी निधी खेचून आणू, असं त्यांनी आश्वासन दिलं. निवडीवेळी मंडळ अधिकारी व निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून श्री सूर्यवंशी साहेब व अर्जुनवाड ग्रामपंचायतीचे सदस्य माजी सरपंच विकास पाटील, उपसरपंच संतोष पाटील, सदस्य संतोष दुधाळे, सदस्य सौ नंदाताई खोत, सौ भारती परीट, सौ शोभा डोंगरे, सौ शोभा कोळी, सौ अर्चना थोरात, तंटामुक्त समितीचे अर्जुनवाड गावचे अध्यक्ष श्री संजय पाटील, दत्त कारखान्याचे संचालक श्री प्रमोद पाटील, गजानन करे, दत्तात्रय कोरे, विशाल सूर्यवंशी, शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव सर, माजी सरपंच सौ राजश्री चौगले, अर्जुनवाडचे तलाठी माळी साहेब, कोतवाल महादेव पोवार व अर्जुनवाड गावातील नागरिक व महिला उपस्थित होत्या. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ ग्रामीण तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.